लक्ष्मीकांतम कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्. देवाचं नाम स्मरण कानावर पडलं त्या लेकराच्या ऐका, वरून डोळे उघडले महाराज, पण ते संस्कृत मधले होते. ताबडतोब कोणी डोळे लावून घेतले होते. संस्कृत जगाला कळत नाही. लक्षात धरा, जगाला जर संस्कृत जर कळालं असतं, आपल्या भगवान परमात्मानं दुसरा अवतार घेतलाच नसता लोकांकरता, आपल्या करता. का मग संस्कृत भाषा जगाशी कळे ना, म्हणून भगवान परमात्माने एक अवतार घेतला, ते तुमच्या आमच्या करता घेतला सांगतो करता. हो, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. तेच आमचा भगवान परमात्माचा ज्ञानेश्वर महाराजांना अवतार घेतला. संस्कृत मध्ये जी गीता होती ती मराठीमध्ये केली, सोपं कळावं लोकांना. आणि आता लोक संत प्रमाण त्याला, अरे मंत्र तळे थोडा तरी धडची होई येडा. बरं का, हे सोपं नाही. म्हणून जर येत असलं तरच म्हणा, नाही तर आपलं मस्त मराठीमध्ये म्हणा ना देवाचं नाव. होय तर बरोबर का नाही?
बरोबर.
हा, दोष लागतो तो. ते का सोपं आहे काय? अरे रुच्या असतात त्या रुच्या, देवाला चांगलं माहिती आहे, रुच्या आहे त्या. एक शब्दाचा जर रुचीचा चुक काय होतंय?
अनर्थ.
हा बरं, अर्थ बदलतो पुन्हा, अर्थ बदलतो आणि ते दोष लागतो.
अर्थ बदलतो.
याच्यापेक्षा मराठीमध्ये मस्त बनायचं ना. हा, सांगायला सुरुवात केली नाही जमत. पाहिलं नारदा, बाई थोडं थांब. नारदाला वाटलं मुलं पूर्वपदावर आलेच पाहिजे, मग कुठं जावा? सध्या काय कलियुग आहे, आणि कलियुग म्हणलं तर कलियुगामध्ये एकच श्रेष्ठ साधन आहे. लक्षात धरा. कोणतं? जे मध्ये जिथं सब महात्म्यांचा मेळ असत तिथं नामस्मरणावर भर असती आणि नामस्मरणाचं बरोबर लक्षात धरा. कलियुगामध्ये करावे कीर्तन, तेणे नारायण दिले भेटी. पण ते संतांच्या मुखात बरं का? भजन ऐकायला पाहिजे, पण कोणाच्या.